नमस्कार, आपण पाहत आहात मराठवाडा हिंसा जनतेचा नेता. बातमी पाहूया लोहा तालुक्यातील शंभरगाव येथील. शंभरगाव येथे ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक हे दोघेही घरकुल योजनेसाठी पाच पाच हजार रुपये मागत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तर पत्रकारांनी बातमीला असता त्या पत्रकारास जीवे मारण्याची धमकी दिली आहे. नेमकं एकंदरीत काय प्रकरण आपण थेट पाहूयात.
राहणार शंभरगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, गाव शंभरगाव.
आपले काय समस्या आहे? काय गावात अडचणी आहेत? काय
समस्या खूप आहेत. आता रोडची समस्या आहे, पाण्याची आहे. पाणी आम्ही स्वतः विकत घेतले.
जलजीवन मिशनचं काम झालं
जल जलजीवन मिशनचं काम पूर्ण झाले तरी कुठंच नळ नाही. बघा, नळ इथं मोडलेला आहे. घर परत नळ आहेत पण पाणी नाही. आम्ही चार हजार रुपये देऊन दुसऱ्याचं पाणी विकत घेतलं आहे.
सरपंचाला वगैरे सांगितलं नाही का?
सांगितले, सरपंचाला सांगितले, सगळ्याला सांगितले.
काय सांगितले सरपंच?
सरपंच म्हणले येईल येईल, वाट बघली आम्ही.
किती वर्ष झाले?
एक एक दोन वर्ष झालं. पाण्या टाकी बांधली, थेंब नाही. पाईपलाईन केल्यात, रोडा खंदून ठेवल्यात, अजून त्याचं बा- हे केलं नाही दुरुस्ती रोडची.
घरकुलाचे काय प्रश्न आहेत?
घरकुल आलेले आहेत, पंचवीस घरकुल आलेले आहेत, पण क- मागणी मागणी करत आहेत पैशाची.
तुम्हाला आले का? तुम्हाला आले का?
आम्हाला आलेले आहे घरकुल.
कोण सरपंच मागणी करत आहे की ग्रामसेवक?
सरपंच, ग्रामसेवक दोन्ही बी.
दोघं पण मिळून मागणी करत.
हम्म, पाच पाच हजार रुपये एका घरकुलाला, पाच हजार.
तुम्ही दिले की नाही?
हम्म, आम्ही दिल्या पाच हजार.
किती दिल्या? कुणाला दिल्या?
ग्रामसेवक या सरपंचाला.
काय नाव सरपंच?
संदीप पाटील भोंग.
संदीप पाटील पण सरपंचाला दिल्या.
हो, त्याची माय आहे.
नामधारी त्यांना आहे.
हा.
नामधारी.
मायचं काय नाव?
सुमन सुमनबाई व्यंकटी भोंग.
ग्रामसेवकाला वगैरे बाकी कळवलं?
हो हो ग्रामसेवक आहे त्याच्यामध्ये.
ते आम्हाला पैसे मागायले तर तुम्ही आम्हाला हं.
याने विचारलं.
हा हा बोला.
बोला.
आम्हाला घरकुलासाठी पैसे मागालेत. आमच्या पोरायला तरी घरकुल यायचे होते ना. आता आम- यायला आलं एक बार, आता ते कवा लय गे- काळाला आलं.
कोण मागायले पैसे
तर
वर्षापासून तुम्हाला घरकुल आलेलं आहे?
तुम्हाला?
आम्हाला सरपंच मागाले, ते ग्रामसेवक कोणते येतात ते मागतात. आता आमच्याजवळ पैसेच नाही साहेब, करावं काय आणि खावं काय, त्याला द्यावं काय?
किती मागायला पैसे?
पाच पाच हजार रुपये मागतात.
आणि तुम्ही दिले काय?
नाही दिले नाही, आमच्या आले नाही. आम्ही गरीब माणसं रोज निदान करून खाणारे, आमच्या पैसे कुठले येते?
ग्रामसेवक आणि सरपंच पैसे मागतात तुम्हाला?
हो.